खोडकर कृष्ण आणि लोण्याचा हंडा. फार फार वर्षांपूर्वी गोकुळ नावाचं एक सुंदर गाव होतं. त्या गावात कृष्ण नावाचा एक अतिशय खोडकर, सुंदर आणि गोड मुलगा राहत होता. त्याचे आईवडील होते यशोदामाई आणि नंदबाबा. लोणी चोरण्याची गंमत. कृष्णाला आणि त्याच्या सगळ्या मित्रांना एक गोष्ट खूप आवडायची, ती म्हणजे लोणी, माखन. गोकुळातल्या गवळणी खूप चांगले दही आणि लोणी बनवायच्या. त्या लोणी मोठ्या माठात ठेवून ते माठ छताला उंच शिंगाळ्यावर लटकवून ठेवायच्या, कारण त्यांना माहीत होतं की कृष्ण खूप खोडकर आहे. पण आपला बाळकृष्ण काही साधासुधा नव्हता. तो आणि त्याचे मित्र मिळून रोज एक नवीन युक्ती करायचे. ते एकावर एक चढायचे. बाळकृष्ण सर्वात वर चढायचा. मग तो उंच शिंगाळ्यावरचा लोण्याचा माठ खाली ओढायचा. माठ खाली आल्यावर सगळे मित्र आनंदाने लोणी खायचे आणि सगळ्यांना वाटायचे. कधीकधी तर ते लोणी सगळ्या रस्त्यावर सांडून खूप धिंगाणा करायचे. गवळणींची तक्रार. लोणी चोरीला गेल्यामुळे सगळ्या गवळणी खूप त्रस्त झाल्या. त्या रोज यशोदामाईकडे तक्रार करायला यायच्या. यशोदामाई, तुमच्या कृष्णाने आज पुन्हा आमचं सगळं लोणी चोरलं. यशोदामाई कृष्णाला पकडण्याचा खूप प्रयत्न करायची. कधीकधी ती त्याला लाडू देऊन समजावायची, तर कधीकधी तो पुन्हा चोरी करणार नाही म्हणून त्याला उखळाला बांधून ठेवायची. पण बाळकृष्ण खूपच चतुर होता. तो नेहमीच यशोदामाईच्या हातातून निसटायचा. एकदा माईने त्याला पकडले आणि विचारले, कान्हा, तू लोणी का खातोस? मी तुला कितीतरी गोड पदार्थ खायला देते. तेव्हा कृष्ण निरागस चेहरा करून म्हणाला, माई, मी नाही चोरले. हे सगळे माझे मित्र खोटे बोलत आहेत. माईने त्याच्या तोंडाकडे पाहिले तेव्हा त्याच्या ओठांना थोडे लोणी लागलेले होते. माई म्हणाली, हे काय आहे मग? तेव्हा कृष्ण म्हणाला, आई, हे मातीचे कण आहेत. माईला हसू आवरे नाही. ती त्याला प्रेमाने मिठी मारायची. कृष्णाची ही खोडकर लीला माखनचोर म्हणून खूप प्रसिद्ध झाली.